पुणे सातारा महामार्गावर ट्रॅव्हल्स बसने पेट घेतलाय. कात्रज शिंदेवाडी येथील ब्रिजवर अचानक धूर आला आणि त्याने पेट घेतलेला आहे. पुणे सातारा महामार्गावरील पुण्याच्या दिशेने येणारी वाहतूक थांबवण्यात आली आहे. तर मोठ्या प्रमाणात वाहतूक थांबवण्यात आली असल्याची माहिती मिळते आणि वाहतूक कोंडी झालेली आहे. कात्रज शिंदेवाडी पुलावर बसनं पेट घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय सध्या पुणे सातारा महामार्गावर ट्रॅव्हल्स बसने पेट घेतलेला आहे. कात्रज शिंदेवाडी येथील ब्रिजवरची ही दुर्घटना आहे आणि धुराचे लोळ सर्वत्र पसरलेले पाहायला मिळतात. अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचलेल्या आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, प्रवासी बसला आग लागलेली आहे, जीवितहानी होण्याची शक्यता आहे का आणि त्याचबरोबर या आगीवर नियंत्रण मिळवता येत आहे का?
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर साधारणतः तासाभरापूर्वीची ही सगळी घटना आहे आणि पुणे सातारा महामार्गावरती सगळी घटना घडलेली आहे. शे खैड शिवापूरच्या टोलनाक्याजवळ ससेवाडी गावाच्या हद्दीमध्ये हा सगळा प्रकार जो आहे तो घडलेला आहे. नेमकी आग कशामुळे लागली या बसला हे अद्याप निश्चित झालं नसलं तरी सध्याच्या घडीला जी माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने सर्व प्रवाशांना सुखरूप जे आहे ते बाहेर काढण्यात आलेलं आहे. काही प्रवासी अडकलेले होते परंतु त्यांना गाडीतून उतरवण्यात आलं. काहींनी स्वतःहून जे आहे ते उड्या मारून बाहेर आलेले पाहायला मिळतंय. त्यामुळे जीवितहानी अद्याप झालेली नाही असं समजतंय. खाजगी टुरिस्ट व्हॅनची ही कंपनीची गाडी होती आणि प्राथमिक माहितीनुसार सगळे प्रवासी जे आहेत ते वाचलेले आहेत.
जी
परंतु या सगळ्या आगीमुळे जो आहे तो पुणे सातारा महामार्ग बराच काळ बंद झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते.
ठीक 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.